इथं आता मंदिरात आपण झालो, आता 15 मिनिटावर 20 मिनिटावर होऊन गेलेत. तर छानशी इथं कॉफी वगैरे बनवूया. हे बघा खायला बिस्किट आणि इन्स्टंट कॉफी. कसं ह्याच्यामध्ये टाकणार तू आता?
हो, फर्स्ट टाइमच आणले.
याची का कॉपी आहे?
इन्स्टंट आहे, फक्त गरम पण टाकायचं कॉफी.
अरे सरबत.
फक्त मिक्स करायला जरा घ्या काहीतरी.
ह्याच्यामध्ये टाकून चालणार नाही मिक्स करून?
नाही, पात्र खराब होईल.
हां,
मी फर्स्ट टाइम आणली, त्यामुळे माहीत नाही चव कशी येईल ती.
अच्छा, ओके. मग ते दूध पावडर पण मिक्स आहे म्हणून ते पांढरे.
फर्स्ट टाइम करतोय.
हां, दूध पावडर पण मिक्स त्याच्यामध्ये. मला वाटतं पावडर लागेल अजून त्याच्यामध्ये.
Instant coffee.
फक्त मिक्स करा, थांबा.
ओके, वास तर येतोय चांगला. कसे वाटते?
थोडं गोड पाहिजे अजून. अजून टाक.
गोड गोड पाहिजे.
टाक अजून थोडं. आहे का त्याच्यात पावडर अजून?
आहे ना. चला, बाहेर मस्त व्ह्यू झाला आहे.
आता काय
तिथेच बसूया समोर, तिथे समोरच बाळ आहे.
झोपायचं आपण.
नाही, कोण आलं आला. बाहेर व्ह्यू चांगला आहे, चला मस्त आहे.
कॉफी मस्त आले.
मी आता मंदिर येत आहे म्हणून बोलू काही बोलू शकत.
थांब, लय मॅचेस करतो.
पेटले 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 पेटले
पेटले पेटले दिसते. दे हात बाजूला काढ.
पेटले
काय पेटले पेटले.
पेटले, हे बघ दिसते बघ. हा हाच हाच तो
कच्चा कणसान
डायरेक्ट भाजी अशी वरच्यावर मला बॉईल करून काय
मोजून कशी वाजते. नाही, बॉईल करून नको. बॉईल करून वेळ वेळ झाला. थांब, थांब,
काय करतो?
झालं ना फायनली?
थोडं इकडचं बाजू, थोडे मागची बाजू व्हायला पाहिजे.
कसं वाटतंय चवाली?
पाणी.
असं लावतोय म्हणून पाणी येतोय ना, मगाशी पाणी झालं.
रोहित.
रोहित कम बॅक.
डायरेक्ट स्टेडियम मधून.
रिटायरमेंट घेतलेली आहे, ट्रिब्यूट दिलेलं आहे आपण रोहित शर्माला ही जर्सी घालून.
हा.
आणि देवळात आलोय, चांगलं होतं काहीतरी मस्त एवढंच.
ए कटरने का आपण खायला सुरुवात कर.
कटर कुठे कटर?
होता बाई हा काय हिरवा.
Happy birthday.
थांब थांब थांब.
मोड मोड.
थांब तो उठ.
ताकद लाव.
डोळ्यात जाईल.
मला माहिती आहे भाऊ, मला माहिती आहे काय करणार आहे तो. भावाला मी आता ओळखतोय. काय फर्स्ट ब्रेक पहिल्यांदा खातोय बस.
ए इकडं हो, ए इकडं.
मस्त हे मस्त आलं रे, खरंच मस्त आलंय.
अरे एक नंबर, एक नंबर.
पुढच्या वेळेला आपल्याकडून मका. हा कॅमेरामॅन आपला सध्या फोटोशूट चालू आहे.
व्हिडिओ शूटिंग करतोय.
होय ए भंडाली भंडाली.